ही मतदान यंत्र आणि निवडणूक आयोगाचे कर्मचारी रात्रीच्या अंधारामध्ये सोलापूर पुणे रस्त्यावर असलेल्या हॉटेलच्या परिसरात नक्की काय करीत होते? मित्र हो, अनेक वर्षा प्रलंबित असलेल्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, मतदान झालं, अखेर एकदाच झालं. पण बघा, नेहमीप्रमाणे कुठं मशीन बंद पडल्या, कुठं भाजपाचे बोगस मतदार पकडले. पण सगळ्यात मोठी आणि तितकीच धक्कादायक घटना सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यात घडली. मोहोळ पासून जवळच असलेल्या पुणे सोलापूर रस्त्यावरच्या स्वराज्य बार आणि हॉटेल या हॉटेलच्या परिसरामध्ये चक्क मतदान यंत्र आढळून आली हो. निवडणूक आयोगाच्या भोंगळ कारभाराचा यापेक्षा आणखी काय नमुना असू शकतो, काय पुरावा असू शकतो? मतदान झाल्यानंतर ईव्हीएम मशीन अत्यंत सुरक्षितपणे शासकीय वाहनातून स्ट्रॉंग रूम मध्ये जमा केले जातात. इथं मात्र मतदान झाल्याच्या रात्री एका बारच्या परिसरामध्ये ही मतदान यंत्र आढळून येतात. अहो, केवढा धक्कादायक प्रकार आहे हा. विशेष म्हणजे यासाठी एका खाजगी गाडीचा सुद्धा वापर केल्याचं दिसून आलं. मोहोळ तालुक्यातल्या कुरुल जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतील ही मतदान यंत्र असल्याचं सांगण्यात आलं. कुरुल जिल्हा परिषद गटातील निवडणूक आधीच मोठ्या चर्चेची झालेली होती आणि मतदान झाल्यानंतर मध्यरात्री 2 ईव्हीएम एका खाजगी गाडीतून थेट स्वराज बारच्या परिसरामध्ये आढळले. म्हणजे खरं तर ते पकडले. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आणि उमेदवार उमेश पाटील अर्ध्या रात्री या बारजवळ पोहोचले. एका हॉटेलच्या परिसरामध्ये ईव्हीएम आहेत म्हटल्यावर लोकांची सुद्धा प्रचंड गर्दी झाली आणि इथं अर्ध्या रात्री एक हाय व्होल्टेज ड्रामा सुरू झाला. स्वराज बारच्या परिसरात काही संशयास्पद हालचाली सुरू असल्याची बातमी उमेदवार असलेल्या उमेश पाटील यांना मिळाली. त्यामुळे त्यांनी तातडीनं आपल्या कार्यकर्त्यासह तिकडे धाव घेतली. तिथं पोहोचल्यावर त्यांना एक खाजगी गाडी आणि मतदान यंत्र आढळून आली. या ईव्हीएमच्या सोबत जो कोणी निवडणूक आयोगाचे अधिकारी कर्मचारी होते त्यांना या वेळेला त्यांनी मग जाब विचारला. स्वतः जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख इथं आल्याशिवाय आम्ही मतदान यंत्र इथून हलूच देणार नाही, असा अत्यंत आक्रमक पवित्रा या उमेश पाटील यांनी घेतला. अंधाऱ्या रात्री इथलं वातावरण यामुळे एकदम गरमागरम होऊन गेलं. High voltage drama.
या गंभीर घटनेची माहिती मिळाली तेव्हा निवडणूक निर्णय अधिकारी सीमा होळकर, त्याचबरोबर तहसीलदार सचिन मुळीक धावत धावत तिथं पोहोचले. मतदान झाल्याच्या नंतर ही मतदान यंत्र एका खाजगी हॉटेलच्या परिसरामध्ये काय करीत आहेत असा प्रश्न अधिकाऱ्यांना सुद्धा इथल्या लोकांनी, उमेश पाटलांनी विचारला. अधिकाऱ्यांनी मात्र या राखीव मशीन असल्याचं सांगितलं. उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना हे मात्र पटत नव्हतं. अहो कसं पटेल, पटण्यासारखी ही गोष्ट नाहीच ना हो मुळी. एकतर आधीच लोकांचा निवडणूक यंत्रणेवर विश्वास उरलेला नाही आणि त्यामध्ये मतदान झाल्यानंतर अर्ध्या रात्री ईव्हीएम एका हॉटेलच्या परिसरामध्ये सापडतात, म्हणजे सगळं काही संशय कल्लोळ निर्माण करणार आहे. दोन मतदान यंत्र या हॉटेलवर पोहोचलीच कशी हाच खरा तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि निवडणूक अधिकाऱ्यांना आता काहीतरी खुलासा केला तरी तो कार्यकर्त्याला पटेल कसा हो? अजिबात पटणार नाही आणि तो त्यांना पटलाही नाही. अधिकारी म्हणाले, मतदान झालेली मतदान यंत्र आमच्याकडे सुरक्षित आहेत, हॉटेलवर सापडलेली ही मतदान यंत्र राखीव आहेत. बघा, अगदी अधिकाऱ्याचं हे म्हणणं जरी आपण मान्य करायचं ठरवलं तरी राखीव असलेली मतदान यंत्र रात्रीच्या अंधारात या हॉटेलच्या परिसरात काय करीत होती? ही मतदान यंत्र राखीव जरी असली तरी ती बेवारस तर नक्की नव्हती. ही मतदान यंत्र आणि निवडणूक आयोगाचे कर्मचारी रात्रीच्या अंधारामध्ये सोलापूर पुणे रस्त्यावर असलेल्या हॉटेलच्या परिसरात नक्की काय करीत होते? कशासाठी ते तिथं आले होते? त्यांच्यासोबत हे मतदान यंत्र काय करीत होते नक्की? कुठल्या हेतून त्यांच्याबरोबर त्या हॉटेलच्या परिसरापर्यंत पोहोचली होती? अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार ही मतदान यंत्र बघा जरी राखीव असली तरी सुद्धा ती इथं पोहोचलीच कशी आणि नेमकी कशासाठी याचं उत्तर ते मिळायला हवं. निवडणूक आयोगाकडून आता काही जरी खुलासा केला तरी उमेदवारांना, कार्यकर्त्यांना आणि मतदारांना तरी तो पटेल का हो? निवडणूक आयोगाच्या या कारभाराबद्दल तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.